राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या माध्यमातून एका क्रेटा गाडीचा पाठलाग करत असताना जो अपघात घडला होता त्या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे, तर तिघ जण जखमी झालेले होते. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार देखील सुरू आहे. आता नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये उपचार घेत असलेले शशिकांत जे निकम आहेत त्यांची तब्येत स्थिर आहे. चांदवड येथील एका खासगी रुग्णालयामध्ये ते उपचार घेत आहेत. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर आत्माराम कुंभाडे आपल्यासोबत आहे. सर, कशी तब्येत आहे, काय नेमकं घडलं होतं?
काल रात्री अतिशय सिरियस अशा कंडिशनमध्ये मंगेश डोंगरे आणि शशिकांतजी निकम हे पोलीस हवालदार आपल्या हॉस्पिटलला आले, परंतु त्यातले मंगेश डोंगरेची तब्येत अतिशय जास्त असल्याकारणाने त्यांना पुढील उपचारासाठी nashik येथे हलवण्यात आलं आणि यांची तब्येत थोडी स्थिर असल्याकारणानं त्यांना या ठिकाणी उपचार घेण्यात आले. सी टी स्कॅन सर्व रिपोर्ट्स या ठिकाणी केले. रिपोर्ट्स नॉर्मल असल्याकारणानं ते या ठिकाणी गंभीर नाहीत.
अच्छा, आता त्यांच्यावर किती दिवस इथे उपचार केले जाईल, काही डिस्चार्ज वगैरे,
साधारणतः दोन ते दिवस दोन ते तीन दिवसासाठी अँटीबायोटिक्स असेल, पेन किलर्स असतील, हे दिल्या जातात आणि त्यानंतर त्यांना डिस्चार्ज केला जाईल.
कुठे कुठे मार वगैरे लागले,
छातीला मार आहे, डोक्याला मार आहे, पोटाला पोटाला मार आहे.
काळजी करण्याचं काही?
काळजी करण्याचं काही कारण नाही.
आपल्यासोबत होते डॉक्टर कुंभाडे, ज्यांनी सांगितलं आहे की कुठलीही यांना भीती नाही आहे. मात्र नेमकं काय घडलं होतं आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. निकम सर, काय घडलं होतं, कशा पद्धतीने तुम्ही लासलगाववरनं या सगळ्या कारमध्ये बसलात आणि पुढं?
आम्हाला माहिती आली होती त्या अशी अशी गाडी आहे क्रेटा, तिच्यात संशयास्पद आहे, तिच्या तिला हे करायचं, ब्लॉक करायचं आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनहून येऊन लासलगाव रेल्वे स्टेशनच्या गेट रेल्वे गेटला ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला तिला, पण ती गेटच्या खालून पळाली.
बरं.
त्याच्यानंतर मग आम्ही दारूबंदीच्या गाडीत बसून दोघं त्याचा पाठलाग केला.
बरं.
त्या पाठलाग करत असतानाच आम्ही त्यांच्या मागं होतो, तेव्हा त्यांनी आम्ही त्याला थोडा असा क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या गाडीने आम्हाला डॅश मारला, तेव्हा गाडी पलटी झाली.
बरं. किती लोक तुम्ही सगळे त्यांना पकडण्याचा प्रयत्न करत होता तरी देखील ते हाती लागले नाही?
आम्ही दोन आणि दारूबंदी खात्याचे दोन, चार लोक होतो.
बरं. किती वाहनं होते तुमची?
आमचं एक होतं आणि मागून बॅकअप येत होता दारूबंदी खात्याचा आणि आमची सरकारी गाडी येत होती.
बरं बरं. कशी गाडी होती, काय तिला पकडण्याचा प्रयत्न होता आपला?
क्रेटा गाडी होती, तिच्यात काहीतरी माल होता असं एक्साईजची माहिती होती.
हां. बरं. मग अपघात नेमकं कसा घडला त्याची काही कल्पना?
नाही, गाडी ती गाडीलाच ती गाडी अडवण्याचाच प्रयत्न करत होतो आम्ही, पण ती गाडी फार जोरात होती, तो थांबत नव्हता.
बरं.
त्याने चांदवडचे बॅरिकेटिंग पण उडवून पळाला होता तो. चांदवडला आम्ही कॉन्टॅक्ट केला होता का गाडी ब्लॉक करा, पण ते बॅरिकेट उडवून पण तो पळाला जोरात.
बरं.
ते अडवण्याचा प्रयत्न केला पण त्याने गाडीला हे केलं आमच्या.
तुमची गाडी खाली कशी गेली?
नाही, आता ते गाडीला असं क्रॉस करण्याच्या त्यांनी डॅश मारल्यानंतर आम्ही गाडी तेव्हा कळालं नाही, पण मग गाडी पलटी झाली तेव्हा कळालं.
आपण बघतो की हे अ, शशिकांत निकम आहेत, जे देखील या अपघातामध्ये होते. अ, ते आता सध्या तरी सुखरूप आहे. मात्र अ, इतर जे दोघे आहेत ते जखमी आहेत. एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. एकूणच जर परिस्थिती बघितली तर गंभीर असा स्वरूपाचा हा अपघात आहे आणि या अपघाताच्या पार्श्वभूमीवर आता पोलिसांकडनं अधिक अधिकचा तपास सुरू आहे. त्यामुळे या तपासात नेमकं काय समोर येतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Chandwad, Nashik.